नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, खूप शेतकऱ्यांना एक असा प्रश्न पडतो की मी पीक विमाच भरलेला नाही तर ई पीक पाहणी कशाला करायचे? तर शेतकरी मित्रांनो, असा निर्णय घेऊ नका, कारण ई पीक पाहणी जर नाही केली तर तुमचं काय काय नुकसान होऊ शकतं या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. कारण पीक विमा असो, अनुदान असो, यासाठी ई पीक पाहणी महत्त्वाची असते. परंतु शेतकरी ई पीक पाहणी केली का, ई पीक पाहणी केली का असं विचारल्यानंतर मी विमाच भरला नाही तर पीक विमा भरलाच नाही तर मी ई पीक पाहणी कशाला करू अशा गैरसमजात जातात आणि त्यांचं भलं मोठं नुकसान होतं. तर त्या शेतकऱ्यांना एक महत्त्वाची गोष्ट यामधून आपल्याला सांगायची आहे की तुम्ही जरी पीक विमा भरला नसाल तुमच्या अडचणीमुळं, पण तरीही तुम्ही ई पीक पाहणी करूनच घ्या. कारण जर तुम्ही ई पीक पाहणी जर नाही केली तर तुम्हाला इतर कुठल्याही गोष्टीचा लाभ होणार नाही. कारण मुख्य गोष्ट म्हणजे तुमचं क्षेत्र महत्त्वाचं पड दाखवल, पडीक क्षेत्र दाखवल आणि ते ॲग्रिस्टेक कार्डाला रजिस्टर होईल. जर तुम्ही ई पीक पाहणी ई पीक विमा भरलाच नसाल किंवा भरला असाल तरीही तुम्हाला ई पीक पाहणी करावीच लागेल. कारण तुमच्या क्षेत्रामध्ये जे सीझन चालू आहे, खरीप असो अथवा रब्बी, त्या सीझनचं पीक जेव्हा आपण नोंदीत करतो ई पीक पाहणीच्या माध्यमातून, ते पीक ॲग्रिस्टेक कार्डाला आता ॲड होणार आहे. जे पहिल्यासारखं सातबाऱ्याला जे नोंद होत होतं त्याचप्रमाणे सातबाऱ्याला नोंद होऊनही त्याचबरोबर ॲग्रिस्टेक कार्डाला नोंद होणार आहे. आणि त्याचबरोबर अतिवृष्टी अनुदान असो, गारपीट असो, पीक विमा असो, पीक कर्ज असो, या सर्व गोष्टीचा लाभ त्या ई पीक पाहणीच्या माध्यमातून तुम्हाला होणार आहे. भविष्यातल्या ज्या ज्या गोष्टी तुम्हाला शासकीय कुठल्याही जर अनुदान शेतीविषयक जर घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला ई पीक पाहणी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचा भरपूर गैरसमज आहे की जो शेतकरी पीक विमा भरतो त्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करायची, ही खूप मोठी चुकीची गोष्ट आहे. कारण ई पीक पाहणी तुम्ही पीक विमा भरावा अथवा न भरा ही गोष्ट ऐच्छिक आहे. आता या वर्षीपासून तर ही पीक विमा ऐच्छिकच झालेला आहे, बंधनकारक नाही. परंतु ई पीक पाहणी ही तुमची करणं महत्त्वाची आहे, कारण तुमचं शेत जिवंत आहे का मेलं आहे याचा पुरावा म्हणजे ई पीक पाहणी आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी नाही केली तर तुमचं क्षेत्र पड म्हणून नोंद होणार. जर तुम्ही ई पीक पाहणी नाही केली तर तुमचं क्षेत्र पड म्हणून नोंद होणार, ते शेत म्हणजे मेलेलं असं समजणार, पडीक क्षेत्र म्हणून नोंद होणार. आणि जर तुम्ही ई पीक पाहणी केली तर तुमचं क्षेत्र जिवंत क्षेत्र म्हणजे चालू क्षेत्र आहे अशी नोंद ॲग्रिस्टॅक कार्ड असो, सातबारा असो, इतर सर्व गोष्टीवर होणार आहे. त्यामुळे तुमचं शेत चालू आहे का पडीक आहे या सर्व गोष्टीचा डाटा म्हणजे आपली ई पीक पाहणी आहे. आणि ई पीक पाहणी जर केली तरच तुम्हाला भविष्यात कुठल्याही गोष्टीचा लाभ भेटू शकतो. त्यामुळे पीक विम्याचा आणि ई पीक पाहणीचा काहीही संबंध नाही. ई पीक पाहणी ही बंधनकारक आहे आणि ती करावीच लागेल. आणि जर नाही केली तर त्याचे तुम्हाला गोष्टी भविष्यात तुम्हाला अनुभव येईलच. तुम्ही एक वर्ष न करून बघा, तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टीची अडचण येऊ शकते. त्यामुळे खूप शेतकरी कन्फ्यूज होते की ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलाच नाही त्यांनी ई पीक पाहणी करायची का नाही. तर तुम्ही सुद्धा ई पीक पाहणी करायची, ती तुम्हाला बंधनकारकच आहे. तरच तुम्हाला अतिवृष्टी अनुदान असो, गारपीट अनुदान असो, सततचा पाऊस अनुदान असो, ज्या ज्या गोष्टी नैसर्गिक घडतात व शेतकऱ्यांचं नुकसान होतं, या गोष्टीतून तुम्हाला जर शासकीय लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला ई पिक पाहणी करावीच लागेल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.